अजून एक महत्त्वाचा विषय आपण आज समजून घेणार आहोत, ते म्हणजे बर्थ कंट्रोल पिल्स आणि पिरियड्स डिले करण्यासाठी ज्या गोळ्या घेतल्या जातात त्याच्या संदर्भामध्ये. असं लक्षात आलेलं आहे की महिला जे आहेत ते छोट्या छोट्या कारणांसाठी, घरामध्ये पूजा आहे, घरामध्ये कार्यक्रम आहे, कुठे जायचं आहे, किटी पार्टीला जायचं आहे, तर महिला अननेसेसरीली छोट्या छोट्या कारणासाठी पिरियड्स डिले करण्यासाठी गोळ्या घेतात. त्याच्यानंतर बऱ्याचशा महिला ज्या आमच्याकडे येतात त्यांचं आम्ही बघितलेलं आहे की त्यांचं बर्थ कंट्रोल पिल्स घेण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. तर हे समजून घेतलं पाहिजे की या बर्थ कंट्रोल पिल्स आणि जे पिरियड्स डिले करण्यासाठी जे गोळ्या घेतल्या जातात, ह्या दोन्ही गोळ्या त्या महिलेच्या PNEI axis जो आहे त्याला डिस्टर्ब करतो. आता हा PNEI axis काय आहे, तर सायकोलॉजिकल, न्यूरोलॉजिकल, एंडोक्रायनॉलॉजी ह्या पूर्ण जी चेन असते या चेनला डिस्टर्ब करतं. ही चेन डिस्टर्ब झाल्यामुळे विविध प्रकारचे हार्मोनल डिझीज तयार होतात. फॉर एक्झाम्पल थायरॉइड डेव्हलप होतो, PCOD develop होतो. आज असं लक्षात आलेलं आहे, एक NASIKच्याच आपल्या डॉक्टरांनी एक सर्वे केलेला आहे आणि त्या सर्वेमध्ये असं निष्पन्न झालं आहे की आजकालच्या 70 ते 80% मुलींना PCODचा प्रॉब्लेम झालेला आहे. तर मी असं सजेस्ट करेल की घरामध्ये जे सिनियर लोक आहेत, जे सिनियर महिला आहेत, त्यांनी याचं प्रबोधन करावं आणि सांगावं, यंग मुलींना सांगावं, ज्या नवविवाहित ज्या बायका आहेत त्यांना सांगावं की पिरियड्स डिले करण्याच्या गोळ्या घेतल्या जाऊ नये, बर्थ कंट्रोल पिल्सच्या गोळ्या घेतल्या जाऊ नये. याचं एक सिरियसनेस लक्षात घेऊन त्याच्यावरती इम्प्लिमेंट केलं पाहिजे.